नागदेवी गल्ली ही एवढी मोठी आहे की आता ह्याच्यामध्ये शोधायचं म्हणजे बघायला नको. आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. पुढची तोफ बघायला चाललो आहे ती एका पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये.
मंडळी, मुंबईत असणाऱ्या जुन्या तोफा आपण आपल्या फेरफटक्यामधून पाहत आहोत. मागील भागातच आपण मस्जिद बंदर स्टेशनच्या बाहेर असणाऱ्या तोफा पाहिल्यात आणि आता पुढे Crawford Market मांडवीच्या दिशेने निघालो आहोत.
आता आम्ही पुढे चाललेलो आहेत नागदेवी गल्ली म्हणून एरिया तिथे, आणि त्याआधी जाताना अशा मस्जिद बंदरमधल्या जवळपास ब्रिटिशांच्या इंग्रजांच्या काळातील मुंबईमधल्या ह्या सर्व जवळपास साधारणतः 100 वर्षाच्या जास्त जुन्या 110 105 वर्ष जुन्या अशा ह्या चाळी बिल्डिंगी आपल्याला इथे दिसत आहेत. सध्या तर आपण चाललेलो आहे ते म्हणजे पुढचा स्टॉप, पुढच्या तोफा बघायला, त्या म्हणजे नागदेवी गल्ली या ठिकाणी. हे कुठलं मंदिर आहे? श्री हरेश्वराचे देवालय. ओके, महादेवाचं मंदिर आहे आणि बरोबर माझ्या पाठी पण आहे. हे 1910मध्ये बांधलेलं आहे. जीर्णोद्धार केला याचा, म्हणजे देव डागडुजी केली याची, परत पुनर्बांधणी 1910 आणि 2010 कधीच नाही होऊन गेलं आहे. 2024 चालू आहे. साधारणतः 114 वर्ष जुनं. मराठा ज्ञाती धर्मसंस्था. मधोमध इथे हनुमानाची मूर्ती आहे आणि हा रस्ता आपल्याला पकडायचा आहे.
या तोफांची माहिती फार कमी ठिकाणी पाहायला मिळते. मला देखील काही जुनी मुंबईवरील पुस्तकं, काही आर्टिकल, लेख, मुंबईवरील सिरीज यातून या तोफांचा शोध लागला. त्यातही सर्वात सुंदर लेख म्हणजे माझे हेरिटेज कार्निगल्स हा आहे, जो मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. आवड असल्यास नक्कीच पहा. तर पाहूया मुंबईतील या तोफांच्या जुन्या खुणा.
मंडळी, नागदेवी जी स्ट्रीट आहे, नागदेवी गल्ली, ही एवढी मोठी आहे की आता ह्याच्यामध्ये शोधायचं म्हणजे बघायला नको. तर कुठल्या पण दुकाना विकानाच्या खाली ती तोफ आहे अशी पटकन, म्हणजे आपण जो आर्टिकल किंवा लेख वाचला आहे त्याच्यामध्ये तसंच दिलेलं आहे. तुम्हाला दाखवतो ही गल्ली कशी आहे ते बघा जरा. तर म्हणजे नागदेव जी गल्ली आहे नागदेवी, त्याच्यामध्ये जी तोफ होती ती पटकन दिसली नाही, परंतु आता आम्ही सारंग स्ट्रीट, सारंग गल्लीमध्ये आलो आणि Crawford Market च्या बरोबर समोर असणारी ही गल्ली आणि इथे एक सदानंद हॉटेल म्हणून आहे आणि त्या हॉटेलच्या अगदी पायथ्याशी म्हणजे बरोबर त्याच्या दाराशीच एक तोफ गाडलेली गेली आहे. हे बघू शकता, मी जवळ जाऊन दाखवतो किती भयानक हे इतिहासाची मांडणी आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहत आहोत.
साधारणतः 100, 150, 200 वर्ष जुन्या या ब्रिटिशकालीन इतिहासाच्या तोफा आज या मुंबईच्या शहरामध्ये जागोजागी विखुरल्या गेल्या आहेत. त्यापैकीच असणारी ही सदानंद हॉटेलच्या खाली असणारी तोफ. हा पूर्ण Crawford Market चा एरिया. परत एकदा तोफ दाखवतो मी तुम्हाला. आज रविवार आहे आणि मी आणि रोशन सोबत आलेलो आहे. रविवार आहे त्यामुळे जरा जागोजागी गर्दी कमी आहे, नाहीतर झवेरी बाजार, काळबादेवी, मुंबादेवी, पायधुनी मार्केट आणि ह्या जागोजागी असणाऱ्या स्ट्रीट यांच्यामध्ये काय चहलपहल असते हे मुंबईकरांना सांगायची गरज नाही. तर पिंजारी स्ट्रीट आहे आणि सारंग स्ट्रीट आहे. सारंग स्ट्रीटच्या बाजूलाच असणाऱ्या एका हॉटेलच्या खाली ही तोफ आपण आज पाहिलेली आहे. पुढची तोफ देखील आपण पाहूया, ज्या तोफा अनेक जागी विखुरलेल्या आहेत. आपल्या बऱ्याचशा तोफांवरती व्हिडिओ आलेले आहे. त्यापैकी म्हणजे एक असणारी मस्जिद बंदर स्टेशनच्याच बाजूला असणारी तोफ, जी रिसेंटलीच व्हिडिओ आपण केली आहे. त्याच्या आधी आपण परेलची तोफ बघितलेली, परेलमध्ये असणारी, लालबाग परेलमध्ये तोफ असणारी. आणि त्याच्या आधी आपण बघितलेलं जवळपास ठाण्यामध्ये ज्या तोफा आहेत, एक म्युझियमच बनवलं त्या पूर्ण. तर त्याच्यातली ते एक तोफ मंदिराच्या आतमध्ये आहे, ती पण नक्की बघा. तर सध्या ही पाहत आहोत आपण एक तोफ मुंबईमध्ये असणारी. हळूहळू रस्ता जर वरती आला तर ही पूर्ण तोफ नामशेष होईल. अब्दुल रेहमान स्ट्रीट, समोर हे पूर्ण मार्केट. तेव्हाचं स्ट्रक्चर बघा, रोमन ब्रिटिशकालीन हे सगळं आखणी तेव्हाची, हे सर्व बांधकाम इंग्रजांच्या काळातलं मुंबईमधलं. सीन असं आहे की आपण जे सारंग स्ट्रीट होती, जी गल्ली होती, त्या हॉटेलच्या खाली जी छोटीशी, म्हणजे काही दिवसांनी ती राहील की नाही माहिती नाही, तिची तोफ बघितली. त्याच्यानंतर पुढची तोफ बघायला चालू आहे, ती एका पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये. तर बघू ती पण भेटते की नाही आपल्याला, कारण की अशा या तोफा शोधाव्या लागतात आहे की म्हणजे बरं आता इथे आजूबाजूला आज गर्दी नाही त्यामुळे आपल्याला दिसतात तरी आहे, नाहीतर त्या भेटल्या पण नसत्या. आता मोठं मुंबईमधलं एक पोलीस हेडक्वार्टर आहे हे येते पाटी. त्याच्या बाहेर मला वाटलं बघ त्याच्या आवारामध्ये आहे की काय, तर त्याच्यामध्ये असेल तर बहुतेक तरी शक्यतो नाहीच भेटणार तिथे आपल्याला आतमध्ये एंट्री. परंतु पुढे विचारल्यानंतर कळालं की अजून एक LT मार्ग पोलीस स्टेशन आहे, म्हणजे लोकमान्य टिळक मार्गावरतीच आहे. तर ते बघूया, प्रयत्न करूया त्याच्यामध्ये आपल्याला त्या तोफा दिसतात आहे की नाही. तर एक भारी काहीतरी दिसलंय, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे झाड बघा, त्याच्यामध्ये हे होलं बघा बारीक बारीक, त्याच्यामध्ये ना कबुतरांनी राहायसाठी स्वतःची खोली निर्माण केली आहे. तर ती आतमध्ये जाऊन त्यांना माहिती नाही 1 RK की 1 BHK आहे, पण बघू शकता इथे आतमध्ये ते कसे जाण्याचा प्रयत्न करतात ते. खाली एक आहे आणि एक वरती एक आहे.
निसर्ग, निसर्गात असणाऱ्या या खोल्या. काय लोकमान्य टिळक मार्ग बघू शकते, दिले लोकमान्य टिळक मार्ग. इथे आहे समोर हनुमान मंदिर, त्याच्या समोर आहे पोलीस स्टेशन आणि ह्या पोलीस स्टेशनच्या आतमध्येच आहेत त्या म्हणजे त्या दोन तोफा.
तर या आहेत पोलीस स्टेशनच्या आवारातील दोन ब्रिटिशकालीन तोफा. पोलिसांची परवानगी घेऊन हे फोटो आणि छोटीशी व्हिडिओ काढलेली आहे. या दोन्ही तोफांची लांबी, आकार वेगवेगळे आहेत आणि मजबूत, बुलंद, जड असून लोखंडी किंवा अष्टधातूंच्या या तोफा असाव्यात असं वाटतं. तोफ म्हणजे मोठी बंदूक किंवा आत स्फोटक दारू भरून बार काढण्याचे यंत्र आहे. तोफा या मध्ययुगीन ते आधुनिक काळातील युद्धांमधील प्रमुख शस्त्र आहे आणि याच या तोफा मुंबई, ठाणे परिसरात अनेक जागी विखुरलेल्या आहेत.
मंडळी, या होत्या मुंबईमधील मस्जिद बंदर आणि Crawford Market या परिसरामधील, या आवारातील या तोफा, या तोफांची ही व्हिडिओ, या तोफांचा व्लॉग. पुढे देखील अशाच तोफांचा व्लॉग येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.